SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
पत्रकार आणि देशस्थ दैवज्ञ सुवर्णकार समाज धर्मशाळा आळंदी, त्याचप्रमाणे मीडियाचे सर्व पत्रकार यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर साहेबांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. मात्र काय होतं, बऱ्याचदा पत्रकारांना काही अतिशयोक्ती करता येत नाही. पत्रकारांना आणि अधिकाऱ्यांना एकमेकांचा कुठेतरी सामोरं जायला लागतं. परंतु एकमेव अधिकारी म्हणून आज आपल्या ओतूर पोलीस स्टेशनला किंवा या विभागाला लाभलेले थाटे साहेब हे जनतेचा एकोपा साधून तसंच पत्रकारांशी एकरूप राहून जे कार्य करीत आहेत, खरं तर त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे आणि त्या त्यांच्या पुढील कार्याला आमच्या पत्रकारांच्या वतीने आणि या विभागातल्या नागरिकांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर जय बजरंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल शेठ डुंबरे, जुन्नर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भरतजी आसवार सर, सचिव मयूरजी ढोबळे, तुषारजी चिखले, आमचे कैलास बोडके असतील, त्याचप्रमाणे नयन डुंबरे गजे, त्या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माजी अध्यक्ष अजितजी कर्डिले, त्याचप्रमाणे वैभवजी रावत या सर्वांच्या वतीने मी साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या पुढील कार्यास आपल्याला असेच निरपेक्षपणे आपण आपल्या हातून आपलं कार्य घडवो अशी मी आपल्याला परमेश्वर चरणी प्रार्थना करून शुभेच्छा व्यक्त करतो.
ओके. विजय. हो.